भगवान Buddha आणि एका आईची कथा. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका आईचं बाळ आजारी पडून मरण पावलं. दुःखात बुडालेली ती आई तिचं बाळ घेऊन गावोगाव फिरत होती आणि प्रत्येकाला सांगत होती, कृपया माझ्या बाळाला वाचवा. पण कोणालाही तिची मदत करता आली नाही. तेव्हा एका गावकऱ्याने तिला सांगितलं, तू भगवान बुद्धांच्या जवळ जा, ते नक्कीच तुझी मदत करतील. आई बुद्धांच्या जवळ पोहोचली आणि म्हणाली, भगवान, माझं बाळ परत जिवंत करा, त्याच्याशिवाय मी जगू शकत नाही. बुद्धांनी तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, मी तुझं बाळ परत जिवंत करीन, पण आधी मला अशा घरातून मोहरीचे दाणे आणून दे जिथं कधी कोणाचं मरण झालेलं नाही. आशेने भरलेली ती आई प्रत्येक घरात जात होती आणि मोहरीचे दाणे मागत होती. पण प्रत्येक घरातून तिला एकच उत्तर मिळालं, इथेही कोणाचं ना कोणाचं मरण झालं आहे. हळूहळू तिला समजलं की मृत्यू हा जीवनाचं अटळ सत्य आहे, ज्यापासून कोणीही वाचू शकत नाही. तेव्हा ती आई परत बुद्धांकडे गेली. तेव्हा Buddha म्हणाले, मृत्यू हे एक अटळ सत्य आहे आणि जो या सत्याला समजतो तोच खऱ्या सुख आणि शांतीची प्राप्ती करू शकतो. नमो बुद्धाय.